राम राम मंडळी.
राम राम.
राम राम. पण मंडळी, मी आहे का नाही सामान्य माणूस आहे बघा, म्हणजे common man, तुमच्यासारखाच तुमच्यातलाच बघा. तुम्हाला अडी अडचणी आहे त्या, मला बी अडी अडचण आहे त्या, कारण सामान्य सामान्य माणसाला लय अडी अडचणी असतात त्या हो. पण मंडळी, आता मी कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? yavatmal जिल्ह्यातल्या चिलगव्हाण गावात आहे बघा. आणि या गावात आहे का नाही एक दुर्दैवाची गोष्ट अशी म्हणजे का नाही, 1986 साली इथल्या एका शेतकऱ्यानं का नाही आपल्या कुटुंबासहित सामूहिक आत्महत्या केली होती बघा. आणि ती पहिली आत्महत्या असल्याची नोंद झाली. खरं आहे काय?
हो, खरं आहे, खरं आहे.
बरं, आता ह्या घटनेला जवळपास एक 30 वर्ष ओलांडून गेली असतील.
हो हो, 33 वर्ष झालेली आहे.
आहे का? 33 वर्ष झाली. बरं, या 33 वर्षात शेतकऱ्याची परिस्थिती बदलली का जैसे थेच आहे?
जैसे तेच आहे.
जैसे थेच आहे.
हो हो हो.
काय काय अडी अडचणी येते त्या शेतकऱ्याला?
तर शेतकऱ्यांना तर बऱ्याचशा अडचणी आहेत. आता शेतीच्या याच्यातल्या अडचणी आहेत, शेतीच्या मालाला भाव नाही आहे. पाहिजे असा जर भाव दिला तर शेतकऱ्यांना कुठं जाण्याची गरज नाही आहे आणि त्यांच्यावर ही जे दुर्दैवाची गोष्ट आहे आत्महत्येची, ती येणार नाही आहे.
हीच आडी अडचण की आता जे मोदी म्हणते की आम्ही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकले 6,000 रुपये वर्षाला, हे 5 एकराच्या आतल्या जातं. माझं शेत 6 एकर, मला त्याचा काहीच फायदा होऊन नाही राहिला. तर हे असे माझ्यासारखे बरेच शेतकरी आहेत. आता 6 एकरवाला काय बहुत श्रीमंत शेतकरी नाही साधारण.
नाहीच की 6 एकर आणि 5 एकर, एका एकराचा
6 एकर म्हणजे हा एका एकराचं हे निकष मोदीचे मान्य नाहीत आम्हाला.
ती जी 6,000 देणार म्हणते ती 6,000 पुरणार आहे का
ते 6,000 जे देणार आहेत ना सर, तर आमची तूर 10,000 विकली होती आणि या 2 वर्षात जे आम्ही तुरीत रिवर्स आलो, हे 10 वर्षे 6-6 हजार दिले तरी आमच्या तुरीचा मोबदला सुद्धा आम्हाला मिळणार नाही.
yavatmal जिल्ह्याची सिंचन क्षमता केवळ 11% आहे अवघ्या जिल्ह्याची.
अवघी?
आणि इथं आत्महत्या होण्यामागचं प्रमुख कारणच सिंचनाचा इथे मोठ्या प्रमाणावर अनुशेष आहे आणि अभाव आहे. आणि दुर्दैवानं ज्या पद्धतीनं सिंचनावर इथं काम होणं शासनाकडनं अपेक्षित होतं, पण गत 60-70 वर्षामध्ये yavatmal जिल्हा हा आत्महत्याग्रस्त असण्यामागच्या सर्वात प्रमुख कारण जर कुठलं असेल तर ते सिंचनाचा अभाव आहे.
नाही, पाणी शेतीला जरी असून जरी फायदा नाही, कारण लाईनचे जे प्रॉब्लेम आहे, हे जर लाईन समजा जर तुमची दिवसा जर ठेवली तर शेतकरी कसा तरी पाण्यानं भिजू शकेल, पण या लाईनीचे टायमिंग समजा रात्री 11:30ला किंवा 1:30ला विजेची लाईन, विजेची जे आहे ते लोड शेडिंग जे म्हणतो आपण, ते रात्री 1:30ला आम्हाला मिळते समजा.
विजेची लाईन मध्ये
तर 1:30ला जर असा कोणता समजा कर्मचारी किंवा कोणता मंत्री हा उठून जाईल का शेतामध्ये 1:30ला मोटर चालू करायला?
रात्री 1:30 वाजता मोटर चालू करायची आणि किती वाजूस तर पाणी द्यायचं?
रात्री 1:30 वाजता समजा, आणि सकाळी 9 वाजेपर्यंत
9 वाजेपर्यंत. आणि पुन्हा काय लोड शेडिंग असते?
पुन्हा लोड शेडिंग, पुन्हा पण दुसऱ्या दिवशी पुन्हा 1:30लाच रात्री येणार. आता रात्री जर 1:30ला जर उठून नाही जावं तर ते पीक वाळून जायचं समजा.
आमच्या इथं रोजगाराची काहीच संधी नाही आहे. म्हणजे इथं जवळपास 20 किलोमीटर काहीच कारखाना नाही, काही नाही आहे. आणि गावाला पण खूप त्रास आहे. पावसाळ्यामध्ये नदी ओलांडून जावं लागते आम्हाला आणि नदीवरती पूल पण नाही आहे.
नदीतनं जायला
नदीतनंच जायला लागते कमरा इतक्या पाण्यातनं.
बर.
काही काही वेळेस 8-8 दिवस रस्ता पण बंद होतो.
शासन कुठलंही असो, भाजपचं असो की काँग्रेसचं असो, शेतकऱ्याची परिस्थिती ही जशी आहे तशीच राहणार. मला वाटतं यासाठी आता शेतकऱ्यांनीच सत्ता परिवर्तनाच्या संबंधानं मार्ग स्वीकारायला हवा.
काय म्हणणार बरं मत मागाय आल्यावर ही सगळी मंडळी लय आश्वासनं दिली असतील.
नाही, आता तर त्यांना आपल्याला तर ते आम्ही तर बोलणारच आहे, पण ते कसं असते की आता ते एक दिवसाचं आम्हाला राजा म्हणणार आणि नंतर जी आहे ती सजा चालूच राहणार.
राजाला सजा.
हां, राजाला सजा.
तेलंगणामध्ये ज्या पद्धतीनं रयतू बंधूमध्ये प्रति एकर 4000 रुपये या पद्धतीनं शेतकऱ्याला रब्बी व खरीप हंगामामध्ये जे डायरेक्टली विना अटीच्यावर तिथं अनुदान दिलं जातं, कदाचित त्या धर्तीवर ते निर्णय होणं अपेक्षित होतं. पण दुर्दैवानं गत 4 वर्षापासून विदर्भातला शेतकरी हा होरपळतोय. आज दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. पंतप्रधान पीक विमा असो, तुमचं बाजारभाव असो, तुरी आज नाफेडचे गेल्या वर्षीचे पैसे दिवाळीचे आत्ता भेटलेले आहेत. ऑनलाईनची पूर्ण प्रक्रिया यांची फेल झालेली आहे. शासन निर्णयासोबत प्रशासनाचा समन्वय नाही आहे. शेतकरी यांच्या पूर्ण निर्णयामध्ये तुर्तास हतबल झालेला आहे आणि प्रचंड असंतोष शेतकऱ्याच्या मनात या शासनाच्या विरोधात आहे. जे आश्वासनं आपण शेतकऱ्याला दिली होती स्वामीनाथन आयोगाच्या संबंधानं, जे निर्णय केजरीवालनं आज दिल्लीमध्ये स्वामीनाथन आयोगाचं इम्प्लिमेंटेशन दिलेलं आहे ते संपूर्ण देशाला स्वामीनाथन आयोगाचं ते लागू करायला पाहिजे आणि शेतकऱ्याचा त्यांनी सन्मान करायला पाहिजे.
लागू केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, मोदी का गांधी?
गांधी.
स्वामीनाथन आयोग लागू करायला पाहिजे.
मोदी आणि गांधी दोघं समोरासमोर आले ते, मोदी विरुद्ध गांधी, modi vs gandhi, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, माझा तर दोघांवरही विश्वास नाही.
दोघं. बर.
<laughs> हां.
तुम्ही modi vs gandhi, तुमचं modi vs gandhi.
नाही, Gandhi Gandhi.
माझं मत आहे मोदी नको, आता दुसरा कोण होईल ते पुढे राहिलं.
काँग्रेसचं सरकार पाहिजे, लेकरूवाळा आहे आणि सगळ्याला सांभाळून येते.
काँग्रेस सरकार, राहुल गांधी, नवीन पिढीचा राहुल गांधीच पाहिजे.
मंडळी, या ठिकाणी का नाही आपण या गावामध्ये आलो, गावात फेरफटका मारला, लोकांची मतं जाणून घेतली, ह्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या, कारण मी आहे सामान्य माणूस. पण आता मंडळी, आता पुढचा टप्पा तुमच्या गावातला आहे, आलोच तुमच्या गावात, पुढचा टप्पा तुमच्या गावात आहे का नाही? येतो बरं का, आलोच.